नमस्ते, मी वंदना. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर अगदी कमी वेळामध्ये बघा फोर टक्स ब्लाऊजची कटिंग. तर व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ जास्त मोठा होऊ नये याच्यासाठी मग मी अगोदर अस्तर पूर्ण जोडून घेतले आणि पाठीचा गळा हा पण जोडून घेतले. सिंपल पद्धतीने आहे गोल. आणि तुम्ही माझे दोन्ही चॅनल चेक करा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल का कुठल्या चॅनलवर मी कटिंग व्हिडिओ अपलोड केला आहे. तर अशा पद्धतीने गळा जोडून झाल्याच्या नंतर आपण फ्रंट भाग पण जोडून घेतला आहे. अगोदर ही झाली क्रॉसपट्टी. क्रॉसपट्टी जोडण्याचे अनेक पद्धती आहेत, तर मी तुम्हाला ते नक्कीच दाखवेन. तर दोन्ही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर अगोदर सबस्क्राईब करा, म्हणजे येणारं हर एक नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. आणि आता हे बघा, फोर टक्ससाठी आपण अगोदरच मार्क करून घेतले आणि मी सगळं जोडून घेतले. तर तुम्हाला काही डाऊट असेल तर नक्की कमेंट करा, कमेंटनुसार नक्की व्हिडिओ बनवला जाईल. तर सुईची आणि उलटी बाजू आपल्याला चेक करून घ्यायची. तर समोरचा फ्रंट टक्स जो आहे तो आपल्याला सगळ्यात महत्त्वाचा आहे, की तो आपण एक इंचाचा घेतला पाहिजे. एक इंचाचा घ्या किंवा पाऊण इंचाचा घ्या, चेस्टनुसार समोरचा टक्स आपल्याला घ्यायचा आहे. तर चारही बाजूचे टक्स अशाच पद्धतीने घ्यायचे. बाकीचे तीन टक्स आपण नॉर्मल पद्धतीने जरी स्टिच केले तरी पण चालतंय. तर चौथा टक्स पण आपण असा घेतला आहे. आणि टक्स मारताना ज्यावेळेस आपण रफ करायचं सुरुवातीला पण आणि एंडला पण, म्हणजे टक्सची फिनिशिंग व्यवस्थित येते आणि उसवण्याची शक्यता एकदमच झिरो असते. तुम्ही पाहू शकता टक्स घेतल्याच्या नंतर ब्लाऊजची फिनिशिंग किती व्यवस्थित आली. तर मी याला डबल शिलाई मारली. डबल शिलाई हमेशा घ्या. उरलेला कपडा आपल्याला कट करायचा आहे. आणि आपल्याला क्रॉस पट्टी जोडल्याच्या नंतर पण तुम्ही फिनिशिंग बघू शकतात, खूप सुंदर याची फिनिशिंग आली. बऱ्याच जणांचा प्रॉब्लेम येतो का फोर टक्स ब्लाऊज चपटा बसतो, तर असं काहीच नाही. तुम्ही जर कटिंग पाहिली असेल तर सिंपल पद्धतीने कटिंग आहे आणि स्टिचिंग पण सिंपल पद्धतीने आहे, काही अवघड नाही. एक दोन जरी ब्लाऊज शिवले तर नक्की परफेक्ट असं होऊन जाते.
आणि फोर टक्सची पण आपल्याला फिनिशिंग व्यवस्थित येते. आपण आता हुकपट्टी बसवली, तर हुकपट्टी आपली कमीत कमी एक इंचाची तरी असली पाहिजे, म्हणजे जास्त मोठी पण नाही घ्यायची आणि जास्त छोटी पण नाही घ्यायची. आता मी ही शिलाई एकदम कडेला घेतली म्हणजे हा व्यवस्थित लुक येतं. तर फिनिशिंग बघू शकता, खूप सुंदर याची फिनिशिंग आली. आपल्याला समोरचा फ्रंट टक्स एक इंचाचा तरी वरती घ्यावा लागतो, कारण ही माहिती मी सगळी कटिंगमध्ये दिलेलीच आहे. तर सेम पद्धतीने आपल्याला दोन्ही बाजूचे टक्स घ्यायचे, जसं आपण मी इकडं अगोदर सांगितलं त्यानुसारच. काहीच अवघड नाही आहे. मार्क करून घ्या किंवा टच जरी केलं आपल्याला तरी पण लक्षात येऊन जातं का आपण समोरचा टक्स कसा घेतला आहे. आता यूट्यूबचे भरपूर सारे नियम बदलल्यामुळं लक्षात येत नाही नेमकं काय करावं. दोन चॅनल आहेत, काही छोटी तरी मिस्टेक झाली तरी पण चॅनलला प्रॉब्लेम नको. तर याच्यासाठी तुम्ही सांगा का माझे दोन चॅनल आहेत, एक वंदना लेडीज फॅशन ह्या नावाने आणि Blouse Finishing ह्या नावाने. तर मी कुठल्या चॅनलला, एक चॅनलला मी कटिंगचा व्हिडिओ टाकू आणि कुठल्या चॅनलला स्टिचिंग व्हिडिओ टाकू, तर कमेंट करा. कमेंटची नक्की वाट बघन आणि तुमच्यानुसार नक्कीच काम करण्याचा प्रयत्न करेन, कारण ह्या गोष्टी मला कराव्याच लागणार आहेत. कारण भरपूर सारे नवीन आत्ता नियम बदललेत, आप मी पण याच्यामध्ये नवीन आहे, एवढी मेहनत करून वाया जायला नको. याच्यासाठी तुम्ही कमेंट करा का मी कुठला निर्णय घेतला पाहिजे.
तर पाहू शकतात फिनिशिंग. आणि कधी पण आपल्याला हे सगळं जोडल्याच्या नंतर आपल्याला चेक करायचं आहे हुकलूक पट्टी ही बरोबर आहे का नाही, कमी जास्त व्हायला काहीच नको. कारण ज्यावेळेस आपण काचपट्टी आणि बटन पट्टी जोडतो त्यावेळेस म्हणजे अडचण येऊन जाते, का आत्ता चान्स असतो जरी कमी जास्त झाले तर आपण जे क्रॉस पट्टी जोडली किंवा टक्स घेतले तर त्याच्यामध्ये आपल्याला बदल करता येतो. पण हे एकदम परफेक्ट आहे, त्याच्यामुळं काहीच अडचण येत नाही. आणि चेक करत चला. आता मी शोल्डर जोडले, बाही पण जोडले. व्हिडिओ चालू करायचं माझ्या लक्षातून गेलेलं, पण जरी नाही समजलं तर माझे स्टिचिंग व्हिडिओ भरपूर आहेत. तर कशा पद्धतीने आपण स्टिच करतो तर हे जाऊन बघा, कारण फोर टकचे पण भरपूर आहेत. आता आपल्याला फिटिंग करायची. आता जेवढा दंडघेर आहे तेवढं आपल्याला दंडघेर घ्यायचं आहे आणि जेवढं आपलं कंबर आहे त्यानुसार आपल्याला कंबर घ्यायचं आहे. आणि एकतर खडूने मार्क करा किंवा डायरेक्ट जरी आपण हे केलं शिलाई मारले तरी चालते, कारण कशा पद्धतीने आपण फिटिंग केले पाहिजे मी याचा पण व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तर अशा पद्धतीने जवळजवळ ब्लाऊज हा पूर्ण कंप्लीट झाला आहे. पुन्हा एकदा सांगते, कमेंट करा, तुमच्या कमेंटनुसार नक्की व्हिडिओ बनवले जातील आणि जसे कमेंट येतील त्यानुसार नक्कीच आपण कमेंटवर उत्तर देण्याचा प्रयत्न करू. तर अशा पद्धतीने ह्या ब्लाऊजची फिटिंग आली. तुमच्या ब्लाऊजची फिटिंग येते का नक्कीच कमेंट करा. खूप सुंदर हा ब्लाऊज आला आहे. तर आपण अशाच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन येते. तुम्हाला ब्लाऊजमधली कुठली फिनिशिंग आवडली तर कमेंट करून सांगा आणि तुमच्या प्रश्नाचे उत्तर नक्की दिल्या जातील. दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन आणि चांगल्या व्हिडिओमध्ये.